आज आपण भाग्यवंत म्हणून इथे बसलो. आपल्याला आपल्या स्वातंत्र्याचं मोल असलं, त्या स्वातंत्र्यासाठी कोण कसे आणि किती बळी गेलेत, ज्यांनी हसत हसत फाशीचे दोर पण गळ्याभोवती घालून घेतले, त्यांच्यापासून ते जे मिठाच्या फॅक्टरीच्या दारावर उभे राहिले, त्यांच्या अंगावर पांढरी शुभ्र वस्त्र होती, तोंडामध्ये वैष्णव जनतो तेने कहिये भजन होतं, आणि गांधीजींनी शिकवलं म्हणून ते म्हणाले उलटा हात पण उचलणार नाही, पळून पण जाणार नाही. हे धैर्य भगतसिंगच्या धैर्यापेक्षा यत्किंचित ते कमी मानून नाही चालणार, तो पण संकुचितताच ठरेल. पण आज आपण स्वतंत्र देशात आहोत, स्वाभिमानी आहोत का? अभ्यास करणार असलो तर त्यावरनं आपण ठरवायचं. घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये हा ह्या देशाची 60 वर्ष सुद्धा आणि त्याचं प्रारंभाची जागा आहे ही फाळणी आणि स्वातंत्र्य. आजही काही जण म्हणतात देशाला लवकर स्वातंत्र्य मिळालं. आजही काही जण म्हणतात, इतिहास तज्ज्ञ आणि विचारवंत सुद्धा चर्चा करतात की स्वातंत्र्य मिळालं का आपण मिळवलं का तत्कालीन जागतिक परिस्थितीमुळे मिळालं, त्यात आपलं काही कर्तृत्व नाहीये. ब्रिटिशच म्हणले आम्ही जातो, जागतिक परिस्थितीच तशी होती. का आम्हाला मोल आहे का स्वातंत्र्याचं? का न मागता सहजपणे लवकर मिळालं? कोणी जाणकार खरोखर म्हणतात की अजून 10 वर्ष लागायला होती, स्वातंत्र्याची किंमत नाही आम्हाला कळलेली. ते स्वातंत्र्याचं मोल समजावून घ्यायचं असेल तर ही रक्ताळलेली पहाट डोळ्यासमोरनं कधी गेलेली नकोय. पहाट आहे पण रक्ताळलेली आहे, आणि रक्ताळलेली आहे पण पहाट आहे.